हॅलो युट्यूबर्स, भरलेली कारली करण्यासाठी कारल्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता याच्यावरती मीठ टाकून आतमध्ये बोटाने सगळं व्यवस्थित मीठ लावून घ्यायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं याला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इकडे मसाला घेतलेला, सुके खोबरे, शेंगदाणे, धने पूड, बडीशेप, जिरे, लाल तिखट, मीठ हे सगळं मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे. थोडंसं तेल घालायचं आहे, गूळ घालायचं आणि याचे मग वाटण करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुमच्याकडे जर चिंचेचा कोळ असेल तर तो घालायचा किंवा लिंबाचा रस किंवा आमचूर पावडर यापैकी एक काही तर वापरू शकता. त्यानंतर karale पंधरा मिनिटानंतर स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे.
तेल घालून घ्यायचं आहे.
तेल चांगलं गरम झालं की मग याच्यामध्ये karale घालून घ्यायचे आहेत. karale दोन मिनटं परतायचे आहेत, त्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि कारलीचा कलर चेंज होईपर्यंत आधीमध्ये झाकण काढून परतून karale चांगले तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर उरलेला मसाला याच्यामध्ये घालायचा आहे, गरम पाणी घालायचं आहे आणि परत झाकण ठेवून ही कारली एक पाच ते सात मिनटं चांगली शिजून घ्यायची.
कारल्याची भाजी
तयार आहे, तुम्ही बघू शकता, मस्त होते, अजिबात कडवट होत नाही. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे आवडीने खातील. नक्की करून बघा. Bye bye.